पदचारी अल्पवयीन मुलीची छेडछाड, दोघांविरोधात अभोणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, आरोपी अटकेत. कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील देवळी कराड येथे अल्पवयीन मुलीची छेडछाड झाल्याची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी पोलिसांनी दोघा संशयितांना अटक केली आहे. या घटनेने तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी अल्पवयीन मुलगी ही दिनांक चार नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास आपल्या आजीच्या शेतातून गावाकडे पायवाटेने जात असताना गिरणा नदीवरील पुलाजवळ दुचाकीवरून आलेल्या दोन तरुणांनी तिचा रास्ता अडवला. तुझ्या बहिणीला पळवून आणले तेव्हा तुम्ही काय केले, असे म्हणत त्यांनी तिचा हात धरून अंगावर ओढले आणि छेडछाड केली. फिर्यादीच्या आरडाओरडानंतर हेमराज नावाचा तरुण त्या ठिकाणी धावून आला असता आरोपींनी त्याच्यावरही कड्यानं हल्ला करून कपाळावर मारहाण केली. त्यानंतर फिर्यादीने अभोणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दरम्यान या परिसरात इतर दोन स्वतंत्र तक्रारीही नोंदवण्यात आल्या आहेत. प्रकाश नारायण गावित यांनी प्रकाश दिलीप पवार याच्यावर हल्ला करून दोन दात पाडल्याची तक्रार केली आहे. तसेच पंडित गटलू पवार यांनी त्यांच्या घरासमोर गैरकायदेशीर जमाव जमवून शिवीगाळ व मारहाण केल्याबद्दल चौदा जणांविरोधात तक्रार दाखल केली आहे. या सर्व तक्रारींवरून अभोणा पोलिसांनी गुन्हा क्रमांक दोनशे सहासष्ट छेद दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम चौऱ्याहत्तर, एकशे अठरा, एक, तीन, पाच तसेच पोक्सो कायद्यानुसार कलम आठ व बारा प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. आरोपी भगवान पंडित पवार व प्रकाश पवार यांना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार एस एस पवार करीत आहेत. या घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला असला तरी पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.
मुलगी परवाच्या दिवशी रस्त्याने चालत असताना दोन मुलांनी तिच्यावर अत्याचार, छेडाछाड करण्याचा प्रयत्न केला आणि ती तक्रार आम्ही अभोणा पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली. तर त्याच्यामुळं आमच्या पोरगीला आम्हाला न्याय दिला पाहिजे आणि त्या त्या दोन मुलांना जेवढी होईल तेवढी जास्त शिक्षा दिली पाहिजे, याचा आम्हाला न्याय पाहिजे आमच्या पोरगीचा.